श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. मार्गशीर्ष पौर्णिमेला खास महत्त्व आहे. या दिवशी भगवान दत्तात्रयांचा जन्म झाला. तर महाविष्णूचा अवतार असलेल्या भगवान दत्तात्रयांची जयंती मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार दत्तात्रयांचा जन्म मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला झाला होता, म्हणून या दिवशी त्यांचा जयंती उत्सव हा साजरा केला जातो. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्याला आर्थिक टंचाई ही जाणवते. पैसा हा येत नाही, पैसा आला तरी तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. अगदी जिथे पैसा खर्च करण्याची गरज नव्हती अशा ठिकाणी देखील आपला पैसा खर्च होऊन जातो किंवा खूप मेहनत घेऊन देखील आपल्याला त्याचा मोबदला पाहिजे तसा मिळत नाही. मग आपले पण मन नाराज होते. मग अशा वेळेस काय करावे आणि काय नाही हे देखील आपल्याला सुचत नाही. तर तुम्ही मेहनतीबरोबरच उपायांची जर जोड दिली आणि भगवंताची जर सेवा केली तर नक्कीच तुम्हाला यश हे मिळेलच. तर येत्या मंगळवारी सव्वीस डिसेंबरला मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तात्रय जयंती साजरी केली जाईल. पंचांगानुसार मार्गशीर्ष पौर्णिमा सव्वीस डिसेंबरला सकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी सत्तावीस डिसेंबरला सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी समाप्त होईल. मग आपल्याला उपाय देखील याच वेळेमध्ये करायचा आहे. भगवान श्री गुरुदेव दत्त हे त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे एकत्रित रूप मानले जातात. भगवान दत्तात्रयांची पूजा केल्याने अपूर्ण कामे देखील पूर्ण होतात. संतान प्राप्तीसाठी भगवान दत्तात्रयांची पूजा करणे देखील खूपच शुभ मानले जाते. महर्षी अत्री आणि माता सती अनुसया यांचे पुत्र भगवान दत्तात्रय यांची पूजा केल्याने त्रिदेवांची कृपा आपल्याला प्राप्त होत असते. असे मानले जाते की माता अनुसयाच्या सतीत्वाच्या परीक्षणावर प्रसन्न होऊन त्रिदेवांनी एकत्रितपणे तिचे पुत्र म्हणून जन्म घेतला. दत्तात्रय जयंतीच्या दिवशी चौरंगावर शुभ्र आसन ठेवा. या ठिकाणी भगवान दत्तात्रयांचे चित्र किंवा मूर्तीची स्थापना करा. सर्वप्रथम त्यांना गंगेच्या पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करावा आणि फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यावा. यानंतर धूप, दिवा, फुले, नैवेद्य अर्पण करावेत. पूजेत भगवान दत्तात्रयांना पांढऱ्या रंगाची फुले किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. या दिवशी पूजेत अवधूत गीतेचा पाठ केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. दत्त जयंतीचे विशेष महत्त्व म्हणजे या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेत हजार पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. त्यामुळे आपण या दिवशी आपल्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी सेवा आपण आवर्जून करावी, त्याचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळेल. तर आपल्याला या दिवशी एक उपाय करायचा आहे, तर तो उपाय कसा करायचा ते बघूया. तर या उपायासाठी आपल्याला लागणार आहे विड्यांची पाने.
तर आपण अकरा विड्याची पाने घ्यायची आहे आणि आपल्याला लवंगा देखील घ्यायची आहे. लवंगा कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या अशा लवंगा आपल्याला घ्यायच्या आहे. पुढे फूल पण पाहिजे अशी साबूत लवंगा आपल्याला घ्यायची आहे. तर विड्याची पाने तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी देखील घरी आणू शकता किंवा अगोदरच्या दिवशी जरी तुम्ही ही विड्याची पाने घरी आणून ठेवली तरी पण चालेल. विड्याची पाने आणल्यावरती प्रथम ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तिच्यावरती धूळ असेल अशी विड्याची पाने आपण पूजेसाठी घ्यायची नाही, तर तुम्ही शुद्ध जलाने ही विड्याची पाने धुवायची आहे. किंवा जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून देखील तुम्ही ही विड्याची पाने स्वच्छ धुवून घेऊ शकता. हा उपाय आपण सकाळी करू शकतो किंवा संध्याकाळी केला तरी पण चालेल. अकरा विड्याची पाने घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला लवंगा घ्यायच्या आहे. प्रत्येक पानावरती आपल्याला पाच पाच लवंगा ठेवायच्या आहे. अशा साबूत लवंगा आपल्याला श्री दत्त महाराजांना अर्पण करायचे आहे. मग तुम्ही हा उपाय मंदिरामध्ये देखील करू शकता किंवा तुम्ही घरी देखील ही अकरा विड्याची पाने आणि प्रत्येक पानावरती पाच पाच लवंगा ठेवू शकता. ही विड्याची पाने आणि लवंगा ठेवल्यामुळे आपली शत्रूंपासून सुटका होते व आपल्याला कोणतेही भय राहत नाही, आपल्यावरती कोणतेही संकटे येत नाही. भरपूर वेळा असे होते की आपण यशाच्या अगदी जवळ असतो पण यश आपल्याला मिळत नाही आणि हे सर्व होण्यासाठी वाईट शक्ती असते तीच कारणीभूत असते. त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करावा, कारण की प्रत्येकालाच आपले चांगले व्हावे असे वाटत नाही. कुठे ना कुठे आपले शेजारी असो किंवा नातेवाईक असो त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असतात. ती वाईट नकारात्मकता आपल्या घरामध्ये कुठेतरी संचारत असते आणि तिचा प्रभाव आपल्यावरती होत असतो. तर हा प्रभाव दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. तसेच आपल्या घरामध्ये देखील आपण कधी कधी वाईट गोष्टी बोलतो की माझे नशीबच चांगले नाही किंवा आणखीन काही बोलतो, त्याचा देखील प्रभाव आपल्यावरती पडत असतो. ती नकारात्मकता देखील आपल्या घरामध्ये संचारत असते. तसेच घरामध्ये जर अडगळीच्या वस्तू असेल तर त्यामधून देखील मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकता संचारत असते. ही नकारात्मकता दूर होण्यासाठी आपण हा उपाय आवर्जून करायचा आहे. तसेच आपल्या घरामध्ये नेहमी आपण शुभ बोलायचं आहे, सकारात्मकतेने बोलायचं आहे. जर आपल्याला एखादी गोष्ट पाहिजे असेल ना, माझं घर व्हावं, तर आपण सतत त्या विषयावरती बोललं ना तरी पण चालेल. मग बघा तुमचं घर हे लवकरच होईल. आपली वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते, त्यामुळे नेहमी सकारात्मक बोला, सर्व काही व्यवस्थितच होईल, काहीच कोणतीच वाईट गोष्ट ही घडणार नाही. तसेच आपल्याला ही विड्याची पाने सकाळी किंवा संध्याकाळी ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला दिवसभर ही पाने तिथेच ठेवायची आहे. मग तुमच्या घरामध्ये दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्तीसमोर देखील ही विड्याची पाने ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला ही विड्याची पाने दुसऱ्या दिवशी उचलायची आहे, म्हणजे दत्त जयंती झाल्यानंतर तुम्ही सत्तावीस डिसेंबरला देखील उचलू शकता किंवा जर तुम्ही हा उपाय सत्तावीस डिसेंबरला सकाळी केला तर अठ्ठावीस डिसेंबरला आपल्याला ही पाने उचलायची आहे. नंतर ही पाने आपण एखाद्या निर्माल्यामध्ये देखील टाकू शकता किंवा तुम्ही मातीमध्ये देखील पुरून टाकू शकता. यामुळे आपली शत्रूंपासून सुटकाही नक्कीच होईल व आपल्या घरामध्ये कोणतीच वाईट शक्ती, वाईट बाधा ही राहणार नाही.
तसेच मी तुम्हाला आणखी पण एक उपाय सांगणार आहे ज्यामुळे आपल्या आयुष्यात येणारे अडचणी, अडथळे, संकटे, अपघात हे होणार नाही. आपल्यावरती अचानक भरपूर वेळा संकटे हे येत असतात आणि संकटे हे कधीही सांगून येत नाही. तर त्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपला अपघात हा कधी होणार नाही, तसेच संकटे देखील येणार नाही. तर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. तर नारळ हा ओला नसावा, वाळलेला नारळ आपल्याला घ्यायचा आहे. मग तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी आणला तरी पण चालेल किंवा अगोदरच्या दिवशी आणून ठेवला तरी पण चालेल. त्यानंतर आपण दत्तात्रय महाराजांची पूजा करायची आहे. जेव्हा आपली पूजा होईल, सेवा होईल, त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. मग आपल्याला काळे वस्त्र घ्यायचे आहे. मग काळा पीस घेतला तरी पण चालेल, फक्त हा वापरलेला नसावा, नवीन वस्त्र आपल्याला घ्यायचे आहे, कारण आपल्याला हे श्री दत्त महाराजांना अर्पण करायचे आहे. यानंतर हा नारळ आपल्याला त्या काळ्या पीसमध्ये बांधायचा आहे आणि श्री दत्त महाराजांच्या मंत्राचा जप करायचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप आपण एकशे आठ वेळा करायचा आहे. तुम्हाला जर हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती देखील हा मंत्र लावून देऊ शकता. त्यानंतर हा नारळ कापडामध्ये बांधायचा आहे आणि आपल्याला घराच्या बाहेर पडायचे आहे. घराच्या बाहेर पडल्यानंतर आपल्याला म्हणायचे आहे की माझ्या घरामध्ये जे काही संकटे, अडचणी, अडथळे हे आहे ते पूर्णतः दूर झालेले आहे. माझ्या घरामध्ये पूर्णतः सकारात्मकता आहे आणि घरामध्ये सुख समृद्धी आणि शांती देखील आहे. त्यानंतर हा नारळ घेऊन आपल्याला श्री दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मग तुम्ही तिथे मंदिरामध्ये गेल्यावरती तुम्हाला तिथे देखील असे नारळ हे बघायला मिळतील. मग आपण हा काळ्या वस्त्रामध्ये बांधलेला नारळ जिथे पण नारळ ठेवलेले असतील, म्हणजे आणखीन पण बरेच नारळ तिथे असतील, तिथे आपल्याला हा नारळ ठेवून यायचा आहे व दत्त महाराजांना तुमच्या अडचणी, अडथळे, संकटे सांगायचे आहे. तसेच आपल्या घरावरती कोणतेही संकट येऊ नये यासाठी देखील आपण श्री दत्त महाराजांकडे प्रार्थना करायची आहे. या दिवशी आपण दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जायला विसरायचं नाही किंवा जर घरी दत्त महाराजांचा फोटो, मूर्ती असेल तर पूजा करायला देखील विसरायचं नाही. तो नारळ आपण तिथेच ठेवून यायचा आहे. पाच मिनिटं मंदिरामध्ये बसायचं आहे. दत्त महाराजांच्या कोणत्या पण मंत्राचा तुम्ही मंदिरामध्ये बसून जप करू शकता किंवा या दिवशी मंदिरामध्ये खूप गर्दी असेल, मंदिराच्या बाहेर बसून जरी जप केला तरी पण चालेल. त्यानंतर आपण घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर देखील आपल्याला दत्त महाराजांची सेवा ही करायचीच आहे, कारण की हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. मग तुम्ही गुरुचरित्रामधला नववा अध्याय किंवा गुरुचरित्रामधला चौदावा अध्याय या दिवशी आवर्जून म्हणायचा आहे किंवा म्हणणे शक्य नसेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. यामुळे आपल्या आयुष्यात येणारे अडचणी, अडथळे हे नक्कीच दूर होतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. धन्यवाद.